मकरसंक्रांती सर्वात महत्त्वपूर्ण हिंदू सणापैकी एक, सूर्याचे मकर राशीत संक्रमण साजरे करते आणि दीर्घ दिवसांची सुरुवात करते. भारतीय संस्कृतीत खोलवर रुजलेली हा कार्यक्रम सूर्यदेवाचा सन्मान करतो आणि नूतनीकरण, समृद्धी आणि आध्यात्मिक वाढीचे प्रतीक आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये मकरसंक्रांती मंगळवारी चौदा जानेवारी रोजी सगळीकडे साजरी केली जाईल आणि मंगळवार चौदा जानेवारी दोन हजार रोजी ही जी मकरसंक्रांत आहे त्याचा पुण्यकाल जो आहे म्हणजे पुण्यकाळ मुहूर्त आहे तो सकाळी नऊ वाजून तीन मिनिटांनी आणि ते सायंकाळी सहा वाजून चार मिनिटापर्यंत आहे. तर पूर्ण वेळ म्हणजे नऊ तास आहेत. त्या हा जो पुण्यकाळ आहे त्यामध्ये तुम्ही संक्रांत साजरी करू शकता. तर त्यामध्ये महापुण्यकाल मुहूर्तसुद्धा आहे, तर तो आहे सकाळी नऊ ते अकरा, दुपारी म्हणजे नऊ ते अकरा असा, तर एक तास पण चोपन्न मिनिटापर्यंतचा हा वेळ आहे. तर मकर संक्रांतीचा क्षण आहे तो सकाळी नऊ वाजून तीन मिनिटापासून तुम्ही संध्याकाळी सहापर्यंत आहे ते साजरी करू शकता. पुण्यकाल आणि महापुण्यकाल हे आध्यात्मिक आचरण, धर्मदाय कृत्ये आणि धार्मिक संस्कार करण्यासाठी अत्यंत शुभ काळ आहेत. तर मकर संक्रांतीचे महत्त्व, मकर संक्रांत कापणीच्या हंगामाची घोषणा करते आणि पृथ्वीवरील जीव जीवनाचे पालनपोषण करण्यासाठी भगवान सूर्य म्हणजेच भगवान सूर्यदेव यांचा सन्मान करते. हा सण अंधारावर प्रकाशाच्या विजयाचे प्रतिनिधित्व करतो आणि नवीन सुरुवात, समृद्धी आणि कृतज्ञता यांचे प्रतीक आहे. नवीन उपक्रम उपक्रम आणि आध्यात्मिक प्रथा सुरू करण्यासाठी ही एक आदर्श वेळ आहे. तर मकर संक्रांती म्हणजे वेगवेगळ्या भागात ती वेगवेगळ्या नावामध्ये साजरी केली जाते. तर आपल्याकडे मकर संक्रांतीला तिळगुळाचे जे मिठाई बनवली जाते, लाडू दि बनवले जातात, तर त्याची देवाणघेवाण केली जाते आणि एकता आणि सुसंवाद साध साधण्याची ही एक संधी असते. मकर संक्रांती हा विश्वास, कृतज्ञता आणि एकात्मतेचा उत्सव आहे. त्याची परंपरा दयाळूपणा, आनंद आणि निसर्गाच्या चक्राबद्दल आदर वाढवते. तुम्ही ते पोंगल, उत्तर उत्तरायण किंवा माघी म्हणून पाळत असलात तरी सणाची भावना सूर्याच्या जीवनदायी शक्तीचा सन्मान करण्यासाठी विविध संस्कृतींना एकत्र करत असते. तर मकर संक्रांती दोन हजार पंचवीस तुमचे जीवन समृद्धी, उबदारपणा आणि आनंदाने भरून जावो, तर अशी ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता ह्या मकर संक्रांतीचं मकर संक्रांतीबद्दल आपण अगदी थोडक्यात पाहिलं. तर मकर आता कॅलेंडरात बाकीची माहिती आपल्याला दिलेली असते. तर आपल्याकडे अशी पद्धत आहे की मकर संक्रांतीने जो जे वस्त्र परिधान केलेलं आहे, ज्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे तो रंग आपल्याला इथं वर्ज्य करायचा असतो. तर यंदा मकर संक्रांतीने पिवळ्या रंगाचं वस्त्र परिधान केलेलं आहे, केशराचा टिळा लावलेला आहे आणि तिनं वासाकरता जाईचे फूल घेतलेले आहे, भक पायस भक्षण करीत आहे. तर ह्याच्यानुसार आपल्याला आता हे नियम पाळावे लागतात. तर आपल्याकडे पिवळ्या रंगाची साडी जी आहे किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र या दिवशी आपल्याला परिधान करायचं नाही. आणि त्याचसोबत जाईचा गजरा, जाईच्या फुलाचा जो गजरा गजरा असतो तो तुम्हाला घालायचा नाही. आणि केशराचा टिळा कोण लावत असतील तर तो सुद्धा या दिवशी लावायचा नाही. तरी पायस म्हणजेच खीर, तर खिरीचं सेवन आपल्याला या दिवशी करायचं नाही. तर आता परत प्रश्न येतो की आता हळद तर पिवळी असते, मग हळदीचं काय करावं? तर आता बघा, आपला हळदी कुंकवाचा हा सण असतो मकर संक्रांतीचा, तर खरा मान हा हळदी कुंकवाचाच असतो. तर तिनं वस्त्र परिधान केलेलं आहे, त्यामुळे हळदीचा वापर करू नये किंवा करावा का असा प्रश्नच येत नाही, कारण आपल्याला फक्त वस्त्रामध्ये पिवळ्या रंगाचा वापर करायचा नाही. मग पिवळ्यामध्ये आंबा कलर येतो, थोडा नारंगी येतो, तर तसे कलर शक्यतो मग या दिवशी आपल्याला टाळायचा आहे. तर आता हे कलर आपल्याला किती दिवस टाळायचं, तर तुम्ही भोगी दिवशी, संक्रांती दिवशी आणि किंक्रांती दिवशी असं तीन दिवस पाळलं तरी चालू शकतं, कारण आपल्याला इतर वर्षभर बाकीचे सगळे कलर आहेत ते आपण घालतच असतो. मग आता तीन दिवसात आपण पिवळा रंग नाही घातला तर आपलं पण असं काय बिघडत नसतं, आणि घातलं तरी पण एवढं काय ते होत नसतं. पण तरी पण आपल्या धार्मिक मान्यतेनुसार म्हणजे आपल्या सणावारानुसार आता जे परंपरा चालत आलेली आहे ती आपण पाळत असतो, तर त्यानुसार तुम्ही मग पाळू शकता. जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढं तुम्ही टाळू शकता पिवळ्या रंगाचा वापर म्हणजे वस्त्रामध्ये, जसं की रुमाल आला, टॉवेल आला किंवा जे काही पिवळ्या रंगाची साडी आली, ब्लाऊज आला, तर हे हे वस्त्र तुम्हाला या दिवशी टाळायचं आहे. आणि केशरी कलर, आंबा कलर हा सुद्धा या दिवशी घालू नका. त्याचसोबत पांढरा कलरसुद्धा संक्रांतीला घातला जात नाही. आता विशेष करून काळा कलर संक्रांतीला घातला जातो, कारण आता इतर कोणतंही धार्मिक कार्य असेल तर आपण काळ्या रंगाचे कपडे वर्ज्य करतो, कारण निगेटिव्हिटी ते दर्शवत असतं किंवा बऱ्याच जणांच्या देवाला ते कलर चालतसुद्धा नाही. पण संक्रांती दिवशी मात्र आवर्जून काळ्या रंगाचे कपडे घातले जातात, कारण सूर्यदेवाला खुश करण्यासाठी हा रंग परिधान केला जातो.
बघायचं आहे तुम्हाला ते? बघा, डायरेक्ट जाऊन तुम्ही चेक करा, तुम्हाला कोणता हवा आहे.
कारण सूर्यदेवाची पत्नी आहे छाया, तिने सुद्धा या दिवशी तो रंग परिधान केलेला होता, म्हणून आपल्याकडे मकर संक्रांतीला काळ्या रंगाची कपडे घालण्याची पद्धत आहे. तसेच काळा रंग हा संक्रांतीच्या वेळी थंडी असते, तर आपल्याला उबदार ठेवण्याचं काम हे काळा रंग करत असतो, तर त्यासाठी सुद्धा मकर संक्रांतीला काळ्या रंगाची कपडे घातली जातात. आता काळा रंग तुम आता बऱ्याच ठिकाणी तो कलरसुद्धा घातला जात नाही, तर तुम्ही हा रंग तुमच्या आवडीनं घालू शकता किंवा नाही घातला तुम्ही. आता इतर सगळे भरपूर कलर आहेत, त्यातला तुम्ही कोणताही कलर घालू शकता. तर आता त्याचसोबत आता पुरणपोळीसुद्धा पिवळी येते आणि आपण वरण बनवत असतो तर ते सुद्धा पिवळं येतं. बटाट्याची भाजी बऱ्याच ठिकाणी केली जाते तर तीसुद्धा पिवळी येते. तर अशा बऱ्याच महिलांना प्रश्न पडतो की मग त्याचं काय करायचं, तर हळद वगैरे तो आपण वापरू शकतो, त्यामुळं खाण्यापिण्यातल्या पिवळ्या पदार्थाचा इथं काहीच विषय येत नाही, सगळे पदार्थ तुम्ही वापरू शकता. आणि मोत्याचे आता इथं फक्त मोत्याचे दागिने घालायचे नाहीत ह्या संक्रांतीला, कारण तिने मोती घातलेलं आहे, त्यामुळं आपल्याला मोती धारण केलेला असल्यामुळे मोत्यांचा त्याग करायचा आहे. तर या दिवशी आपण जर मोत्याच्या बांगड्या घालत असतो किंवा जी आपली आर्टिफिशियल ज्वेलरी असते मोत्यांची, काठांच्या साड्यावरती बऱ्याच वेळेस मग जर काळी साडी घातली तर मोत्यांची ज्वेलरी वेअर केली जाते, तर ती आपल्याला या दिवशी घालायची नाही.
हे कितीपर्यंत बसते हो?
आता आणि सोन्याचे दागिने आपले पिवळे असतात पण ते तुम्ही घालू शकता, कारण तो नियम फक्त वस्त्रांमध्ये पाळायचा आहे. जे काही तुमची गोल्ड ज्वेलरी असेल तर ती तुम्ही घालू शकता. तर असे अगदी छोटे मोठे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत. आणि बांगड्यामध्ये तर आपल्याकडे संक्रांतीला चुडं पाटले असतात, त्यासुद्धा आता चुडं असतात ते सुद्धा पिवळ्या रंगाचे असतात, तर ते सुद्धा तुम्ही घालू शकता. आणि त्यासोबत बांगड्या मात्र हातामध्ये संक्रांतीला हिरव्या बांगड्याला जास्त मान असतो. आता तुम्ही साडीच्या मॅचिंगच्या इतर बांगड्या घालू शकता, पण शक्यतो सगळीकडे हिरव्या बांगड्या घातल्या जातात. दोन दोन का होईना तुम्ही हिरव्या बांगड्या ज्या काही तुम्ही बांगड्या घालचाल त्यामध्ये मिक्स करून घाला, कारण या दिवशी सौभाग्याचं मान लेणं म्हणजेच ह्या बांगड्या पण त्यामध्ये येतात. जसं की आपलं जोडवी झालं त्यासोबत ह्या बांगड्यासुद्धा त्यामध्ये मोडतात. चुडा जो आपण घालत असतो त्यासोबत तुम्हाला जास्त घालायच्या नसतील तर अगदी दोन दोन बांगड्या तुम्ही घालू शकता. आणि बांगड्या इतर तुमच्या बांगड्यामध्ये पण एका हातात एक बांगडी जास्त, म्हणजे एक हातात वरचढ थोडीशी घालायची आहे, एक का होईना ती घालू शकता. आणि यामध्ये आता तुम्हाला वाण आयडियासुद्धा आलेले आहेत. अगदी दहा रुपयात तुम्ही काय काय वाण देऊ शकता हे सुद्धा मी या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर अगदी आणि वाणामध्ये पण अशा वस्तू की ज्या प्लास्टिक वगैरे जास्त न देता जर तुम्ही उपयोगी पडतील अशा, आता छोट्या वस्तू पण त्याचा उपयोग होईल अशा वस्तू देऊ शकता. शक्यतो क जेवढं शक्य होईल तेवढं तुम्ही प्लास्टिकचा वापर कमी करू शकता. आणि गजरा आता जाईचा तुम्हाला गजरा या दिवशी घालायचा नाही आणि बाकीच्या फुलांचा मग तुम्ही गजरा घालू शकता तुमच्या कपड्या म्हणजे गजरा आता इतर फुलामध्ये असतील अबोलीचा वगैरे गजरा तुम्ही घालू शकता, पण या दिवशी तुम्हाला गाईचा जाईचा गजरासुद्धा टाळायचा आहे. आणि संक्रांतीचा जो पुण्यकाल आहे त्यामध्येच आपल्याला हा जो संक्रांती आपल्याकडे वाण घेण्याचा वगैरे जो काही कार्यक्रम असतो तो तुम्ही करू शकता. ओवसायचा जो कार्यक्रम आहे तो करू शकता. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अगदी सोप्या पद्धतीने सुगड पूजन कसे करावे ते पाहणार आहोत. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि न व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि थोडाफार उपयोगी वाटला असेल तर नक्कीच लाईक करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.